दोन हजार सतरा आणि दोन हजार अठरा या आर्थिक वर्षाचा मुंबई महापालिकेचा अर्थसंकल्प सादर करताना शिवसेनेला वचननाम्याचा विसर पडलेला दिसतोय. जी महत्त्वाची आश्वासनं देऊन उद्धव ठाकरे यांनी मुंबईकरांची मते मिळवली त्या प्रकल्पांना अर्थसंकल्पात जागा देण्यात आलेली नाही. मुंबई महापालिकेचा पंचवीस हजार एकशे एक्केचाळीस कोटींचा अर्थसंकल्प सादर करण्यात आला. पारदर्शकता, काटकसर अशी तत्त्व डोळ्यासमोर ठेवून अर्थसंकल्प तयार करण्यात आल्याचं आयुक्त अजय मेहता यांनी स्पष्ट केलं. गेल्या वर्षाच्या सदतीस हजार कोटींच्या अर्थसंकल्पाच्या तुलनेत यंदाच्या अर्थसंकल्पात बारा हजार कोटींची घट दिसतीये. विशेष म्हणजे जकातीची तूट भरून काढण्यासाठी झोपडपट्ट्यांवरती मालमत्ता कर लावण्याचा प्रस्ताव आहे. मात्र त्या प्रस्तावाला भाजपसह इतर पक्षांनी देखील जोरदार विरोध केलाय.
काटकसरीचा तत्व, प्रिन्सिपल ऑफ कन्झर्वेटिझम. दुसरा, पुनरावृत्ती टाळण्याचा तज्ज्ञ, principle of avoidance of duplication. तिसरा प्रिन्सिपल जे आपण फॉलो केला आहे तो पारदर्शकतेचा तत्व, प्रिन्सिपल ऑफ ट्रान्सपरन्सी. जबाबदारीचे तत्व, principle of accountability, principle of integration with development plan. अर्थसंकल्पीय दस्तऐवज आता तर्कसंगत. आम्हाला आशा आहे की तो फक्त नागरिकांना केवळ सहज समजण्यासारखा आहे. अर्थातच वरील सुधारणाच्या परिणामामुळे यावर्षी अर्थसंकल्पाचे आकारमान मागील वर्षाच्या तुलनेत अकरा हजार नऊशे अकरा कोटीने कमी झाले आहे.
मुंबई महापालिकेच्या शिक्षण समितीचा दोन हजार तीनशे अकरा कोटींचा अर्थसंकल्प सादर करण्यात आला. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदाच्या शिक्षण समितीच्या अर्थसंकल्पात त्र्याऐंशी कोटींची घट दिसतीये. मुंबई महापालिकेच्या बाराशे शाळा डिजिटल करणं, विद्यार्थिनींसाठी सॅनिटरी नॅपकिन वेल्डिंग मशीन यांची व्यवस्था करणं, दिव्यांग विद्यार्थ्यांना प्रतिदिन वीस रुपये भत्ता देणं या तरतुदींसाठी शिक्षण अर्थसंकल्पात विशेष तरतूद करण्यात आली आहे. दरम्यान मुंबई महापालिकेच्या निवडणुकीपूर्वी शिवसेनेनं विद्यार्थ्यांसाठी केलेल्या महत्त्वाच्या घोषणांना अर्थसंकल्पात स्थान देण्यात आलेलं नाही.